Don't judge a book by its cover असं म्हणतो ते काही खोटं नाही. आता एखादा पायघोळ अंगरखा, गळ्यात वेगवेगळ्या माळा, हाताची वाढलेली नख, कपाळावर गंधाच्या उभ्या आडव्या रेघा, असं जर आपण इमॅजिन केलं तर एखादा बाबा आपल्या नक्कीच समोर येईल. आता त्याचा हा फक्त बाह्य अवतार, पण या पुस्तकात काही वेगळंच दडलं असेल तर? एखाद्याची कुवत त्याच्या बाह्य रूपावरून, त्याच्या राहणीमानावरून ठरू शकते का? तर नाही. आणि हेच सिद्ध झालंय प्रयागराजच्या 2025च्या महाकुंभ मेळ्यात. महाकुंभ मेळ्याला संपूर्ण जगातून अनेक लोक आलेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आखाड्याचे साधू संतही आलेत. आता हे साधू संत नेमके साधू संत झाले कसे? ते जन्मापासूनच साधू होते का? तर नाही. पण त्यांना हे साधू पण का आवडलं असेल याचीच कहाणी सध्या बातम्यांमधून viral होताना दिसते. या महाकुंभ मेळ्यात असाच एक व्यक्ती आहे ज्यानं नोकरीचं लाखोंचं पॅकेज सोडून संन्यासी व्हायचं ठरवलंय. आता कोण आहे हा व्यक्ती आणि त्याच्या आयुष्यात असं नक्की काय घडलं की त्याने संन्यासी व्हायचं ठरवलं? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे महाकुंभ मेळा सुरू झालाय, ज्यामध्ये देश विदेशातील लोक सहभागी होत आहेत. या निमित्तानं अनेक संत आणि बाबा महाकुंभात पोहोचले. त्यापैकी एक मसानी गोरख बाबा आहेत, ज्यांना IIT Baba म्हणून ओळखलं जातं. बाबांनी IIT Bombay मधून एरोस्पेस आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलंय. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच viral होतोय. आता नेमके हे बाबा कोण आणि त्यांनी त्यांचं सगळं शिक्षण घेऊनही नोकरीवर लात मारून संन्यासी मार्ग का स्वीकारला, सविस्तर जाणून घेऊया. IITian बाबांचं नाव प्रसिद्ध होण्यामागे एक खास कारण आहे. बाबांनी इंजिनिअरिंग ते रिटायरमेंट पर्यंतचा प्रवास केला आणि आता संगमनेरमध्ये जीवनाचा आनंद लुटतायत. बाबा IIT मुंबईतून पदवीधर आहेत. बाबा IIT मुंबईतून एरोस्पेस आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर निवृत्त झाले. बाबांनी लाखोंच्या पॅकेजचीही पर्वा केली नाही आणि सर्व काही मागे टाकून संपूर्ण आयुष्य संन्यासाच्या मार्गावर घालवण्याचा निर्णय घेतलाय. ज्ञानाच्या मागे लागा, चालत राहा, किती दूर जाणार, शेवटी इथेच यावं लागेल, असं म्हणत IIT बाबांनी थेट लाईफ फिलॉसॉफी सांगितलीये. IIT बाबांचं मूळ नाव अभय सिंह आहे. बाबा सांगतात की ते मूळचे हरियाणाचे आहेत. त्यांचं जन्मस्थान हरियाणा आहे, पण अनेक ठिकाणी गेले. त्यांनी IIT मुंबईमध्ये 4 वर्ष शिक्षण घेतलंय. त्यानंतर आवडीमुळे त्यांनी कलेत रस दाखवला आणि फोटोग्राफीही शिकली. त्यांनी डिझायनिंग मध्येही मास्टर्स पदवी घेतली, पण त्यांचं मन कुठेच रमत नव्हतं. त्यांची चिंता वाढत होती आणि त्यानंतर त्यांनी संन्याशी होण्याचा निर्णय घेतला. IIT मुंबईतून एरोस्पेस इंजिनिअरिंग केल्यानंतर त्यांनी कोणतीही नोकरी केली नाही, पण 1 वर्ष फिजिक्स कोचिंगचा अभ्यास केला. बाबा म्हणाले की त्यांना आयुष्यात पहिले इंजिनिअरिंग करायचं होतं, पण इंजिनिअरिंग करूनही आयुष्याचा अर्थ काय आणि काय करावं हे समजत नव्हतं. यानंतर फोटोग्राफी करावी असं वाटलं, तेव्हा नंतर त्यांनी ट्रॅव्हल फोटोग्राफी सुरू केली. यात स्वप्नवत आयुष्य जगल्यासारखं वाटलं. हिंडणं, सगळीकडे फिरणं आणि खूप मजा करणं आणि पैसेही कमावणं, ते एक अद्भुत जग असेल असं बाबा म्हणाले.
बाबा म्हणाले की इंजिनिअरिंग मधून चांगले पैसे कमवू शकले असते, पण त्यांनी त्यांची आवड पूर्ण केली. पण इथेही त्यांना जीवनाचा अर्थ कळला नाही. त्यानंतर ते सर्व काही सोडून धर्मशाळेत गेले. आध्यात्मिक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली अभयनं मसानी गोरख हे नाव धारण केलं आणि स्वतःला ध्यान, स्वयंशिस्त आणि सेवेसाठी डेडिकेट केलं. तिथे त्यांनी स्वयंपाक आणि इतर मूलभूत दैनंदिन गोष्टी शिकल्या. तिथून त्यांचा त्यागाचा मार्ग सुरू झाला आणि त्यानंतर ते या मार्गावर पुढे जात आहेत. इथे येऊन त्यांना जीवनाचा अर्थ सापडलाय. विज्ञान आणि अध्यात्म एकत्र राहू शकतात. भौतिक जग समजून घेण्यासाठी विज्ञान हे साधन आहे आणि अध्यात्म हे स्वतःमध्ये अंतर्दृष्टी देऊ शकतात असा त्यांचा विश्वास आहे. त्यांनी महाकुंभाचं वर्णन एका परिवर्तनात्मक टप्पा म्हणून केलंय, जिथे व्यक्ती त्यांच्या अंतर्मनाशी पुन्हा संपर्क साधू शकतात. आता त्यांनी ज्या संस्थेतून शिक्षण घेतलं ती होती IIT Bombay. इथे ऍडमिशन घ्यायला लांब लांब पर्यंत वाट पाहावी लागते. कशी घेतली जाते इथे ऍडमिशन, काय असते त्यांची प्रोसेस, हेही पाहूया. तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच IIT Bombay ही इंजिनिअरिंगच्या अभ्यासासाठी अनेक तरुणांची पहिली पसंती असल्याचं दिसून येतं. जेईई ऍडव्हान्स परीक्षेत अव्वल क्रमांक मिळवणाऱ्या टॉपर्सनाही या कॉलेजमध्ये प्रवेश घेणं अवघड जातं. गेल्या वर्षी 2023-24च्या जेईई ऍडव्हान्स मध्ये टॉप 1000 मध्ये आलेल्या 246 विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी IIT बॉम्बेची निवड केली. इतकंच नाही तर 2022 मध्ये जेईई ऍडव्हान्स केलेल्या टॉप 10 विद्यार्थ्यांनी IIT Bombay मध्ये प्रवेश घेतला. IIT Bombay मध्ये कम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग मध्ये प्रवेश घेण्यासाठी सर्वाधिक स्पर्धा असते, त्यामुळे त्यांचा कट ऑफ सर्वाधिक असतो. पण याशिवाय एरोस्पेस इंजिनिअरिंग शाखेतही प्रवेश मिळतो. महाकुंभमध्ये ज्या बाबांची मुलाखत viral होते त्यांनी IIT Bombay मधून एरोस्पेस इंजिनिअरिंग शाखेत प्रवेश घेतला होता. या शाखेसाठी 2023 मध्ये जेईई ऍडव्हान्सची क्लोजिंग रँक 2694 होती, तर 2024 मध्ये रँकिंग 2304 वर घसरली. या रँकिंगच्या आधारे तिथे प्रवेश दिला जातो. केवळ हे एकच बाबा नाही, तर यंदाच्या कुंभमेळ्यात कम्प्युटर बाबा, रबडी बाबा, एन्व्हायरमेंट बाबा, अँबॅसेडर बाबा यांसारखे अनेक बाबा आपल्याला पाहायला मिळत आहेत. यंदाचा महाकुंभ मेळा हा अत्यंत युनिक अशा बाबांनी भरलेला दिसून येतोय. आता अर्थातच हे बाबा जेव्हा एखादी स्पेसिफिक व्यक्ती होते तेव्हा त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वच मटेरियलिस्टिक गोष्टींचा उपभोग घेतला, पण एका पॉइंट नंतर त्यांना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्वारस्य वाटलं नाही आणि शेवटी अध्यात्माकडे वळायचं म्हणूनही ते संन्यासी झाल्याचं ऐकायला मिळतंय. त्यामुळेच यंदाचा कुंभमेळा हा फक्त एक आध्यात्मिक उत्सव नसून तो ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म या तिन्ही गोष्टींचा एक त्रिवेणी संगम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? या बाबांनी शिक्षण घेतलं, पण त्या शिक्षणाचा उपयोग करण्याऐवजी त्यांनी त्यांचा मोर्चा संन्यासाकडे वळवला. आताच्या स्पर्धेच्या युगात पैसाही त्यांना भुरळ घालू शकला नाही. यामागचं नेमकं कारण काय असावं? अजून अशा कोणत्या बाबांबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.